Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Junnar तालुक्यात विधानसभेची रणधुमाळी चालू असताना सर्वच पक्षांनी आणि अपक्षांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसतंय. त्याच धर्तीवर ओतूर येथे आठवडे बाजारात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर आणि खासदार अमोल कोल्हे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह ओतूर येथील नागरिकांशी संवाद साधला आणि वीस तारखेला तुतारीला मतदान करण्याचं आवाहन केलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नयन डुमरे, ओतूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.